हो, हे चांगलं आहे.
काय ग? हे काय वरती कर ना मार.
हा, कोणती पाहिजे तुला? पिंक कलरची
जाऊया म्हणलं, नऊवारी पूर्ण खाली नाही येत. स्वेटर कसं येतं आपलं वरती थोडं कशी येते तुम्हाला दोन्ही पायापर्यंत नाही येत.
घे, पकड तरी.
जाऊया म्हणलं. किती वर्षाची मुलगी आहे?
अरे 5 6
5 वर्षाची,
केवढी तुमची केवढी लागते? तुमचे केवढी आहे? पण तसंच राहते. हे घ्यायचं 650.
आडाई कॉल रिसीव नाही करे का तू? फोन लावून राहिलास. बघू चांगली आहे काही.
ही बी चांगली आहे, पण दुसरा कलर पाहिजे रे मला.
फिटिंग करावं लागेल का? आणि ते हा
ते बाहेर आहे.
काय? अरे अरे काय कटकट आहे.
व्हाईट पीस आहे दिला भाऊ. आता व्हाईट पीस डाग दिसते का नाही दिसत? मी ट्राय केला, खराब झाला तर ती म्हणते बदलून द्या आता. पण मी डाग बघितला नाही. आता कस्टमर व्हाईट पीस एवढा एवढा पण डाग राहिला तर लगेच दिसून येतो.
मग
ती म्हणते मी बघितलंच नाही.
किती दिवस झाले घेऊन?
काही रिकामा हटकून अंगात घुसायचं नाही का? लेडीज कसं जास्त बोललं का फायदा नाही.
हा
मुद्दाम करायचा, बदलूनच घ्यायचं. मग व्हाईट पीस कसं पाहूनच देतो.
लेडीज डोकं लावणं म्हणजे लय डेंजर बाबा. <laughs> ऐकून पण घेत नाही ते.
हा.
थांब ना एक मिनिट, फोटो काढ मग.
तर honey साठी घेतली ही साडी, दाखव ग.
बघू.
हा, आणि झाली खुश. नको ग, ते बटन तोडून टाकशील.
ते 1000 पण लिहिले.
<laughs> किती?
1000 पण लिहिले.
तुझ्या आवडली का?
किती भेटली तुला? किती भेटली? वाल्या वाल्या किती भेटली?
साडी आवडली का तुला?
500 पर्यंत.
हो नाही करत.
काउंटर देऊ का?
हा. हा, चल.
आणि काय घेतलं का?
ते चला घेऊ नको.
हा?
हे कसं आहे? 120.
ते दे ना, ते दे पॅकिंगला दे. आणि इकडे बघ गं. हा, येईल येईल येईल. घेऊन दे, घेऊन दे. द्या पॅक करून.
हा
कुठला सुंदर आहे?
हा, हे छान आहे.
हा.
एक हे पण छान आहे बेटा ना, हे छान वाटतंय बेटू, हे छान वाटतंय अजून. ते पण छान आहे बटरफ्लाय, पण याची डिझाईन छान वाटते. ते फुल का निकली जाणे. हा,
नाही नाही. किती ठेवा.
मोठे पाहिजे काढ ना भातीन पायाचे दारा आणि ते पाय एवढे मोठे.
काय?
हा, हे येतील वाटतं.
नॉर्मल नॉर्मल मोठी का? हा,
घालून घालून बघत. हा
10 नंबरची काढून ठेवा. 9 नंबर, 10 नंबर,
हा,
10 नंबर नाही, 9 नंबर, 10 नंबर, 10 नंबर ट्राय करून बघ. ठीक आहे, असं एकच नाही का? थांब थांब थांब.
येईल बेटा, ते येत आहे का नाही?
काय तर 10 नंबर की
एवढे मोठे पाय का गं तुझे?
ये देखो ना.
येईल ना.
नाही ना,
हा,
एक मिनिट. हा, 10 नंबर, 12 नंबर का?
हे तर जास्त मोठे होऊन जाईल अजून तिला. हे घाल तर साईज भेटेल ना?
हा 12, हा 12 नंबर आहे का?
हे बी चांगलं छान वाटतं ना?
थोडंसं. हां.
हे पण छान वाटतं ना?
हां.
हा.
हां.
काढ बरं.
साईज मागले रे.
त्याच्यावर पॅक. त्याच्यातलं साईज नाही का मग आता?
हे. येत आहे का? आले ना?
थांब ना, थांब, आता नाही घाला.
हा मग.
घरी जाऊन नंतर घाला. काढून येऊ.
येत आहे ना बरोबर? चालून दाखव मला.
बरोबर.
हां, ठीक आहे. ढिला नाही पडता ना?
नंतर घालशील ना?
तर हे चप्पल आले हनीला व्यवस्थित.
हे घेऊन टाकू आपण.
है ना?
हा.
आवडले का?
हा.
हं?
ते घेतले का?
मस्त आहे ना, नाजूक आहे ना? हे. कमी करा ना थोडं. फायनली आम्ही घरी पोचलो आहे आणि honey गेली बाहेर खेळायला आणि हिचे पप्पा गेले. टीव्हीचं आहे आपलं रिमोट सेल संपले म्हणून आताच गेले ते बाहेर आणि आम्ही जस्ट आताच पोचलो. तर तुम्हाला दाखवते मी काय काय आणलेलं आहे. ठीक आहे. तर हा आणलाय मला ड्रेस, कारण की खूप गर्दी होती, त्याच्यासाठी व्हिडिओ नाही बनवलेला. तर हा आणलेला आहे ड्रेस. बाहेर घालून जायला ड्रेसच नव्हता मला, हे साधे सुधेच घालून जायची मी बाहेर. आणि दुसरे आहेत ते पडलेले आहेत, पण ते आवडत नाही घालायला. म्हटलं इथं जवळच जायचं होतं आम्हाला पवनानगरला, पण तिथं ते नऊवारी साडी नव्हती ना, त्याच्यामुळे मग शालीमारला जावं लागलं. तर हा जो ड्रेस आहे आम्हाला 350ला पडला. पॅन्ट पण आहे आणि मस्त आहे. आणि त्याला म्हटलं 300ला दे, तर त्याने ऐकलं नाही. तर पॅन्ट पण मस्त आहे.
भरपूर कलर होते पण मला आवडले नाही ते, तर हाच कलर आवडला. आणि पॅन्ट पण मस्त आहे. आणि हा जो टॉप आहे तो पण मस्त आहे, शोभेल तुम्हाला, चांगलाच वाटेल. हनी घरात ये, ए हनी घरात ये बेटा, नको जाऊ आता खेळायला. 10 रुपये बरोबर. हनीसाठी आणले साकड्या, एकदम नाजूकशे साकड्या आणलेले हनीसाठी, मस्त उद्या घालेल ती म्हणून. आणि माझ्याकडे मंगळसूत्र आहे, ते मोठं आहे म्हणून मी घालत नाही, तर हे आणलं मी 50 रुपयाला, छोटंसं घालायला. आणि ते जे मोठं वालं आहे ना ते मंगळसूत्र, ते मणी आहेत ना ते दाबले जातात बारीक आहे, ते एक मणी आहे ना खराब होऊन गेली, त्याच्यामुळे मी घालत नाही जास्त, म्हणून म्हटलं रोज घालायला डेली यूजसाठी हे आणलेलं आहे मस्त, 50 रुपयाला आहे, छान आहे. आणि ही आणली हनीसाठी साडी नऊवारी, तर ब्लाऊज छान आहे, मस्त दिसेल. आणि प्लेन पण होते सिम्पलमध्ये. आणि हा एकच कलर उरलेला होता कारण की सगळे संपले होते कलर डिझाईनमध्ये. म्हटलं मग सिम्पल घेण्यापेक्षा ना हीच घ्यावी म्हणून हीच घेतली आम्ही. छान आहे, मस्त आहे. उद्या घालेल हनी आणि मग शाळेत जाईल घालून. तर ती खूप खुश होती कारण की तिला नवीन नवीन ड्रेस घालायला भेटणार उद्या. वारी साडी कधी नाही घातलेली आहे तिने, म्हणून ती खूप खुश होती. तिचं ब्लाऊज मस्त आहे, एकदम भारी येईल तिला. थोडंसं दाबावं लागेल वाटतंय मला, कारण की तिला मोठं होईल थोडंसं. तर पिन लावून मी व्यवस्थित दाबून देईल आणि येऊन जाईल तिला. आणि कलर पेन्सिल आणली. और याला हा एक लेस आणलेलं आहे यासाठी. कानातले नाही होणार कारण की तिचे कानातले सोन्याचे आहे. आणि बघू घे इकडे कसे दिसते, घालू दे इकडे. ये ना, बघू दे ना. हां.
हां हां, ठीक आहे, ठीक आहे. बस खाली, बस खाली.
नाही, शांत बसणार आहे.
वच वच करते ती खतम.
कुठे गेले होते?
कोण?
तोडून टाकलं ते.
काय तोडून टाकलं? का ग? असं राहतं तिचं. काय वस्तू घेतली का तोडून टाकते लगेच.
आणि ते नाही खेळत, दुसऱ्यांना देऊन टाकते खेळायला.
काय ग?
काय काय आणि
कोणी कोणी तोडलं ते? हां.
बलून बनवायला पली पुरा का जात तिने.
हां, तर ती मागून घेते ना.
मस्त मग काय ते ते काय फुगते नाही का दौडत राहिली.
हां. अशीच करते ती. हे बघा, छान दिसणार आणि ना ग, लई भारी दिसणार आहे पोरगी उद्या. हा, सुंदर.
अरे उघड ना.
हा ग, थांब ना. हा, उठ उठ आता, जा, उठ जा.
म्हणजे हे काय आहे बघ.
सर बाजूला हो. कानातले नीट राह बेटा. हां, मस्त्या कमी करत जा. कानातले नाही घालणार तिचे, खूप मोठे आहेत.
भैया, तू क्या करते?
काय ग हनी? आणि मग ती मागची रबर तर दिलीच नाही त्याने.
तिथं चेक करायचं.
माझं लक्षच नाही. हे बाई, फक्त कानातले देऊन दिले आणि ते मागचे ते अडपायचे ते रबर असतात ते हायच नाही. ते बावडं ते मी लक्ष दिलं नाही. पिल्लू नको, शांत बस ना हनी. अजून काय काय घेतलंय? गजरा घेतलाय हनीसाठी. इकडे खाली एक, इकडे बस.
बघ,
मध्ये बसली आता बघ, अशी बस, अशी इकडं.
काय गजर आहे?
केस बांधूया ना मागे. हा, गजरा लाई हम हनी के लिए. नको नको नको, खराब करून टाकशील हे पाडलंच.
अरे जाऊ दे,
जाऊ दे वाली.
तू जाऊ दे स्वामी.
तर उद्या लावशील. हा, लावून ती मस्त गजरा. हा.
गजरा तर तोडूनच टाकायची तू.
अच्छा, गेलं ना तू. अगं हे कानातले ते रबरच चांगले नाही, हे बघ. आणि अजून काय आणलंय हनीसाठी? हा हा, हा.
जुटे
जुते, जुते लाई लडकी जुते.
दाखवायला घालून देते. अरे हे कसं होऊन गेलं?
हनीसाठी आणले जुते. तर चप्पल आणले ते सँडल.
थांब बघू ते मला.
घालून बघ तर.
लागलं, मला लागलं.
उठून उठून उठून.
अरे बघू दे तर.
अरे उठून ना, असं नाही घालतात.
उठून नाही ना का बाई?
पोरगी ऐकतच नाही पहिला मुद्दा तर.
ते ऐकते कधी कोणाचं.
हा, घाल आता तिकडचं पण. घे पायमध्ये.
येईल का ग बेटा? तर पाय अशी ठेव ना ग, अशी पाय ठेव ना ग, उचकून ठेवते ती पाय. उतरा मोठा पाय फेक यायला दाबून ठेवते.
हा.
मागे सरक.
आज तुम्ही तर म्हातारीच होणार यार.
काय करते?
म्हातारी होणार.
कोण म्हातारे होणार?
चल भाई, लड़की के सैंडल आ गए, सब कुछ ले लिया, हनी के लिए शॉपिंग हो गई अभी. इकडे इकडं इकडं दाखव, इकडं चालून दाखव. रुक. हां, मस्त दिसते, छान छान. अच्छा, आणि टिकली घेतली आहे, चंद्राची टिकली.
आवाज नाही येत आहे याचा मग.
तर झाली हनीची शॉपिंग पूर्ण.
पूर्ण करायला लागल.
नको नको, काढ आता, बस झालं. उद्या उद्या घालायचं, जे नखरे करायचे उद्याच करायचं, आज नाही.
हरे राम हरे कृष्णा.
हरे राम हरे कृष्ण.
वा वा. या आता चांगली घेतली क्या कोई खबर.
तिचा हा ड्रेस जो आहे ना तो कालच आणलेला, आम्ही बाहेर गेलो होतो संध्याकाळी.
चाचा नाना.
कालच आणलेला. परत एवढी शॉपिंग झाली, किती पैसे गेले आपले?
11. <laughs> 500 रुपये.
500 रुपये. 500 नाही, आपण पूर्ण हजारमध्ये पडले ते. 500 रुपये सांगून राहिली.
<laughs> 500. तू 500 रुपये करायला लाव तू.
छान आहे ग, छान दिसणार आहे.
हे का बरं चांगलं तुम्ही दोघं?
अगं उद्या घालशील ना मग तू, हं? कल्पने ना तू. तर अशी झाली आमची हनीची पूर्ण शॉपिंग. तर उद्याचा लुक नक्की बघा, है ना. सरक सरक ठेवते, खेळायचं नाही ना बेटा, उद्या घालायचं, तुला बघायचं ना, बघ तू उद्या सगळं तूच घालणार आहे, मम्मी घालणार आहे का?
देणार.
तुझ्यासाठीच घेतलेलं ना. तर अशी झाली हनीची पूर्ण शॉपिंग. चप्पल बिप्पल सगळं काही घेतलं गेलं तिचं. तर उद्या मस्त तयारी करणार आहे हनी आणि शाळेत जाणार आहे ना ग.
तूच असंच कर.
हां, तर ह्याला राग आला आहे. तर बाय मित्रांनो सगळ्यांना, आणि पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगला. उद्याचा व्लॉग नक्की बघा, आजचाही बघा उद्याचाही बघा, कारण की खास होणार आहे, तर नक्की बघा, बघायला विसरू नका. And bye.